खरं तर ज्या पद्धतीने त्या मुलीचं अतिशय अत्याचार करून निर्घृणपणे त्याने हत्या केली, त्या नराधमाने फाशी घेतली असं कळतंय. पण मला वाटतं की ह्याच्यामध्ये आमचं कोणत्याही प्रकारचं समाधान झालेलं नाही. जर त्याला शासनाने ज्या पद्धतीने त्या मुलीवरती अत्याचार झाले तशाच पद्धतीने जर त्याला क्रूरपणे त्याला 3 महिन्याच्या आत त्याच्यावरती ट्रायलवर घेऊन त्याला जर भर चौकात जर फाशी दिली असती तर खरोखर समाधान पण झालं असतं आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले जे असे नराधम आहेत त्यांनी असं कृत्य करताना त्यांना धाक बसला असता. त्यामुळे कुठेतरी विशाल गवळीने आत्महत्या जी केली आहे त्या गोष्टीला घेऊन आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आनंद नाही.